आणि शेतामध्ये काम करत असताना ट्रॅक्टरला शॉक लागून घटना समोर आली आहे हातुर येथील शेतात विजेचा शॉक लागून दोन जणांचा मृत्यू झाला आहे ही घटना आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली मयत व्यक्तींची नावे बसवराज शिवानंद पाटील वय चौतीस आणि रविकांत धोंडप्पा नाईकवाडे वय सदतीस दोघेही हत्तूर सोलापूर येथील रहिवासी अशी आहेत हत्तूर शिवारातील शेतात ट्रॅक्टर चालवत असताना ट्रॅक्टरवरील लोखंडी पाईप विद्युत चारेला स्पर्श झाला यामुळे ट्रॅक्टरमध्ये विद्युत प्रवाह उतरला आणि ही दुर्घटना घडली घटनेच्या तात्काळ उपचारासाठी दोघांना सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित हो केले दोन्ही मृतदेह हो शवविच्छेतनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे या घटनेमुळे हत्तूर गावात शुक्रकाळ पसरली असून सर्वत्र हळहळ हल व्यक्त केली जात आहे मी अण्णापा सत्तूपर सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा उप्रमुख आहे आज एका हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर इथं दुःखद घटना घडलेल्या आहे त्या घटनेची ता थोडक्यात ताकीकत अशी की बसवराज पाटील व महेश हविनाळे आ, रवी हैनाळे रवी नाईकडे या दोघांनी शेतामध्ये काम करत असताना टॅक्टरला शॉक लागून या दोघंही जागेवरच मरण मृत्यू पावलेले आहेत त्यामुळं त्या आज आमच्या हत्तूर गावामध्ये व दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे आणि असली मोठं दुःखद घटना आमच्या गावामध्ये कधी घडलेलं नव्हतं म्हणून आम्ही सगळे तिथं सगळे त्यांचे मित्रग्रुप सगळे पाहुणे मंडळी संपूर्ण गाव इथं या शिवल हॉस्पिटलमध्ये असं झालं आहे आणि त्या दुःखद घटनेमध्ये संपूर्ण ग्रामस्थ आम्ही सहभागी आहोत आणि आज सायंकाळी ठीक नऊ वाजता या दोघांचाही आम्ही अंत्यविधी करण्याचं ठरलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेषतः म्हणजे आम्हाला या कामासाठी विजापूर नाका पोलिस स्टेशनचे वरिष्ठ पोलिस निरीक्षक माननीय दादासाहेब गायकवाड साहेब त्याचबरोबर दुसरे पी आय वराळेसाहेब त्याचबरोबर नामनेसाहेब या सर्व म्हणजे अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी सगळ्यांचा आम्हाला मोठा सहकार मागाही लाभात आला आताही आजही लाभलं आहे आणि याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व वैद्यकीय अधिकारी देखील आम्हाला मदत केलेलं आहेत त्यामुळं आम्ही सगळे मिळून आम्ही त्यांचं या सिव्हिल हॉस्पिटलचं आणि पोलिस स्टेशनचा आम्ही ग्रामस्थ होतेनं मनपूर्वक आभार मानतो आणि थोडं आज सायंकाळी नऊ वाजता अंत्यविधी होणार घटना दुपारी साधारणतः दोन वाजता घडलेला आहे आणि इथे हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर येथे शेतामध्ये घडलेलं आहे त्यांना कोण आणलं तिकडून त्यांना कोण आणला काय स्थिती गावातल्या आजोबाच्या शेतकऱ्याने शेजारच्या शेतकऱ्याने सोलापूर मार्कंटा रुग्णालयात उपचारासाठी नेले असतं ते मृत्यू पावले असतं जाहीर झालेलं किती वेळा घटना घडली कुठून ना गावावर आणायला एक पाऊण तासामध्ये आणलेलं आहे म्हणजे आमच्या गावात पोरं पोरं सतर्क आहेत त्या असल्या कामामध्ये आमचं गाव एकी आहे सर्व समाज सर्व लोकांनी मिळून सगळे मिळून आम्ही सहकार्य करत असतो त्यामुळं तात्काळ आणलेलं आहे हॉस्पिटलमध्ये ते बसवराज insan... पाटील ते एक बसवराज पाटील असा एक व्यक्ती पोरगा होता की ते कुठल्याही दुःखद घटनामध्ये तो सामील होत होता त्यांचा एक मोठा फौजपाठ आहे टीम आहे त्यांचा तरुणवर हे जवळपास शंभर जणशे युवक आहेत त्यामुळं आज इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हजारो युवक त्यांच्यासाठी लोकामध्ये सहभागी झालेले आहेत नाईकवाडी हे कामगार होते कामगार आणि पाटील कोण होते सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस